गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. माझ्या सर्व सबस्क्रायबर लोकांना आणि सर्व माझ्या बहिणी भावांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. नवीन असाल तर चॅनलले नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओले लाईक करा आणि कमेंट्स करा आणि आपले व्हिडिओ रोज पाहत चला.
या वहिनी, या.
झोपलं का ताई? बाळ झोपलं? नाही, पाहून राहिलं, टुकटुक पाहून राहिलं. <laughs> अरे बापरे, पाहून राहिलं पिलू. ए बाळा, पाहून राहिला का तू? चला आता बाय बाय, जातो आता आम्ही आमच्या गावाले. हं? आमच्या गावी जातो आता आम्ही. आम्ही जातो आमच्या गावी, तुम्ही राहता तुमच्या घरी. हं?
चाललंय का हो वहिनी?
हो ताई, मी चालली आता. गोल्या घरी आहे, सासूबाई घरी आहेत. बापरे, आल्या आणि चालल्या पण, थांबून जा ना. नाही, सासूबाई आहेत ना घरी.
काय हो वहिनी, आईला घेऊन यायचं असतं, गोल्याला आणायचं असतं.
नाही, आता आणीन ना एखाद्या वेळेस गोल्याले. <laughs> येतो मग. हा, तब्येतची काळजी गिळजी घ्या बापा ताई.
हो वहिनी, काळजी, मस्त काळजी. आरामच सुरू आहे, आराम, खूप आराम घेतला बाबा मी.
हो, आराम घ्याच बापा, तुमचं लवकर झाली ना डिलिव्हरी, आरामच घ्या आता. चला येतो मग. हा, या एखाद्या वेळेस आमच्या घरी या. बाळ आता बाळाच्या काही जमणारच नाही, थोडंसं मोठं झालं बाळ म्हणजे या आमच्या घरी, मारा चक्कर.
हो वहिनी, नक्की येईन हा, खरंच येईन. वहिनी, आता मग कुठं राहता तुम्ही? खूप नुकसान झालं हो वहिनी मागं.
जाऊ द्या आता, काय नशिबाच्या पुढे काय आहे बाई, नाही नशिबाच्या पुढे जे नशीब असलं ते होतेच. काय टेन्शन घेत नाही आम्ही आता. आता चांगलं चालू आहे, भाड्यानं घेतलं सध्याचं घर, पण चांगलं चालू आहे.
हो का वहिनी, चांगलंच पाहिजे बापा. आता तुमचं स्वतःचं घर झालं म्हणजे येऊ आम्ही दोघं मायलेकं मग हा <laughs> मामा मामीच्या घरी.
हो बाई, या ना कधी, स्वागतच आहे तुमचं. चला मग येतो. हा, घाल जा बाई. हा, आमच्या घरची अंगठी घाल जा म्हटलं बाळाले. गरीब मामा आहे, ड्रेसही घाल जा.
काही बोलता का हो वहिनी? हा, मामा कायचा गरीब, आणि मामाच्या घरचं तर आवडीनं घालतो आम्ही. <laughs> अंगठी रोज तर नाही घातल्या जाईन बाबा, पण ड्रेस घालू.
हो, ड्रेसच घाल जा भाचे बोले. बरं, चला येतो. कर आशा, आशा बसूनच नको राहू ना खुर्चीवर, अंग टाक इकडून, बसूनच राहतो. कायच करा बापा या आशाचं, बसून नको ना एवढी.
नाही ताई, टाकतो तर अंग टाकतो.
हो, बसून तर करा जाऊ, पाठदुखीचा त्रास चालू होईल मग. जास्त बसून आहे ना डिलिव्हरी. कधी बालिक बसताच तुम्ही खुर्चीवर बसलेला असता. काली माली मी तर बसूनच होत्या, किती वेळपर्यंत बसून होत्या काल तर. अंग टाका बरं. मी तर म्हटलं बाई त्याला अंग टाका, त्या बसूनच राहतात.
हा, टाकतो ना अंग, टाकतो टाकतो आता.
शांता, शांता, शांता.
हा, सांगा आता, सांगा काय म्हणता? शांता, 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 काय झालं? आणि तोंड कोण एवढं पडलं तुमचं? हं? तोंड कोण एवढं पडलं? काय झालं तुमच्या तोंडाला? काय झालं?
ओ शांता, काय सांगू तुले, काय सांगू बाप्पा, काय सांगू, काय सांगू, कोणा तोंडानं सांगू, कोणा तोंडानं सांगू, काय सांगू, कसं सांगू, कसं सांगू?
कोणा तोंडानं सांगू? किती तोंड आहेत तुम्हाला? 10-12 तोंड आहेत का काय बापा? एकच तोंड आहे ना हे? हा, चरक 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 बोलत राहते कधी पाहिलं तर. त्या तोंडानंच सांगा.
शांता, पण तू हा धक्का पचू शकशील का? तू धक्का पचू शकशील का शांता? तुला अटॅक गिटॅक तर येईन ना, येईन ना?
मला नाही येत बरं बाबा बाबा अटॅक. आणि अशी घुमून फिरून गोष्ट करणं मला काही येत नाही. लवकर सांगा बरं, काम आहे तर मला. सण आहे आज, बसले हे करत.
हो शांता, हा शांता, शांता, आपल्या तेजूचा फोन आला होता.
तेजूचा फोन आला होता आणि त्यासाठी एवढं? कसं सांगू व तुले शांता, कोणा तोंडानं सांगू व शांता? काय बबण्याचे बाबा तुम्ही खरं, कोदा पहाड आणि निकला चुहा. काय करू, मला वाटलं काय झालं बापा. आता आला असेल माझ्या फोनवरही, तर मी उचलला नशीन कामात, मला ऐकूच नाही आलं. नंतर तुमच्या फोनवर केला. मग काय झालं, बोलले का मग पोरी संग बोलले?
अहो शांता, तिचा फोन साधा नव्हता.
हो, माहित आहे मला, अमेरिकेत राहते आपली पोरगी. साधा फोन कायले वापरीन? जवायले डॉलरनं पैसा येते म्हटलं, साधा फोन वापरते का मग? हा, लय लखपतीच्या करोडपतीच्या घरी पडली आपली पोरगी, माहित आहे मला. साधा फोन नाही, ते काय म्हणतात बापा त्याले, स्मार्टफोन का कोणता ॲपल फोन असं काहीतरी नाव आहे, मला येऊन नाही राहिलं. ते म्हणतात तो फोन आहे तिच्याजवळ.
ते कसं कसं सांगा बापा या बाईले, काही समजूनच नाही राहिलं मला.
आता सरळ सरळ सांगा बापा मला.
अहो शांता, आपल्या तेजूच्या घरावर लय मोठं संकट आलं.
काय? काय म्हटलं तुम्ही? आपल्या तेजूच्या घरावर लय मोठं संकट आलं? काय झालं बापा, काय झालं?
अहो शांता, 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 सगळं बरबाद झालं, सगळं संपलं. तिच्या दिरानं सगळं गमावलं, सगळी इस्टेट गमावली दारूत.
काय? काय सांगून राहिले तुम्ही हे? तिच्या दिरानं सगळं गमावलं? कोण सांगे तुम्हाला असं?
तेजू सांगे मले, तेजू सांगे मले, तिचा फोन आला होता, रडत जाय.
फोन लावा बरं तिले पहिले. फोन लावा, मला तिच्या संग बोलायचं आहे, बोलायचं आहे मला तेजू संग.
लाव ना मग, ते जवळच तर फोन आहे, लाव ना, बोल ना.
हो, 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 मी फोन लावून पहिले सगळं माझ्या कानानं ऐकतो. काय काय म्हणते तो. कसं काय झालं हे एकदम असं कसं काय? बापरे, काय केलं हे राहुलनं? खरंच राहुलनं काय केलं हे? खूप, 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 खूप राहुलनं खूप हे केलं, खूप हे केलं राहुलनं. Very bad, very bad. बस आता कुलदीप आला म्हणजे आता मी निघून जातो, निघून जातो. मी नाईटला फ्लाईट आहे, निघून जातो. मॉर्निंगपर्यंत पोहोचून जातो घरी. खूपच खराब करून टाकलं राहुलनं, खूपच खराब करून टाकलं.
हा मम्मी बोल.
का हो तेजू, काय सांगू राहिली तुझे बाबा? आ, तुझे बाबा काय सांगून राहिले?
हो मम्मी, पप्पा खरं सांगून राहिले, खरं सांगून राहिले पप्पा.
काय बा, कसं काय झालं व, काय झालं, कसं झालं? आ, काय काही समजून नाही राहिलं मला तर. काय केलं त्या धीरानं, काय केलं व?
हो मम्मी, मम्मी त्या राहुलनं सर्व गमावून टाकलं मम्मी, म्हणजे खूप सर्व प्रॉपर्टीचा नाश करून टाकला. खूप कर्ज कर्ज केलं त्यानं अंगावर, आणि दारू पिला, पत्ता खेळला, पैसे सर्व व्याजानं काढले. आणि आता तोपर्यंत म्हणजे सासू सासऱ्यांना माहीतच नाही, पण ज्यावेळेस कर्जदार लोक कर्ज मागायला घरी आले आणि घरच्या लोकांना मारझोड केली, सासू सासऱ्यांना मारलं, घरच्या बाहेर काढलं, राहुलला पण मारलं, त्याच्या बायकोलाही मारलं, तेव्हा तेव्हा माहीत झालं पप्पाला, माझ्या सासऱ्यांना तेव्हा माहीत झालं की राहुलनं असं असं केलं मम्मी. मम्मी त्यानं 5 एकर वावर गमावलं मम्मी, दारूच्या नादात 5 एकर बागायत वावर गमावलं. आणि 5 एकर वावर गमावल्यानंतर पण अजूनही खूप पैसे आहे म्हणते.
अरे बापरे, मग आता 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 मग जवळ बा काय म्हणून राहिले मग?
मम्मी कुलदीपला सुट्टी भेटत नाही ना मम्मी, तर आज सुट्टी टाकणार तो, तर रात्रीच्या फ्लाईटनं निघणार आहे आम्ही इंडियामध्ये. इंडियामध्ये येणार आम्ही रात्रीच्या फ्लाईटने.
असं काय येऊन राहिली का तू इकडे इंडियात रात्रीच्या फ्लाईटनं? म्हणजे समजा इकडे दिवस निघते मग, आता इकडे रात्र आहे ना, तर तिकडे दिवस आहे, तर तिकडे रात्र होईल, तिकडे दिवस, असं असं. निघ मग निघ, मी बी येतो मग अमरावतीला, ते बाबांनी मी येतो.
हो मम्मी, मी तू येऊन जा ना मम्मी, मग तू केव्हा येते मग? केव्हा येते तू? परवाच्या दिवशी येऊन जाय तू.
हो मी येतो मग, येतो बरोबर, मी येतो. उद्याच येतो मी. हा उद्याच येतो मी.
बरं ठीक आहे, ये मम्मी.
काही टेन्शन घेऊ नको तेजू, हा काहीच काळजी करू नको. आणि जवळ बोले समजून सांग, हा शांततेत करा सगळं. आम्ही येतो, दोघं जण येतो आम्ही. मार्ग निघतेच निघतेच मार्ग, हिंमत नका हारू. हाय तुमच्या घरी लय प्रॉपर्टी आहे, हा टेन्शन नका घेऊ.
नाही मम्मी, आता टेन्शन घेऊन पण काय काय करणार ना, काय करणार आता? मम्मी पप्पा खूप रडून राहिले तिकडे इंडियामध्ये, काय करणार टेन्शन घेऊन? पण आता गेला ना मम्मी, गेलेला वापस थोडी नाही येणार आहे आता. त्यांनी खूप मेहनत नाही कमावला ना ग मम्मी, त्यांना खूप वाईट वाटून राहिलं ना.
हो ना बाई, वाईट वाटणं साहजिकच आहे. बरं दूध कर, हा मदत, त्यांनी फोन कर, त्यांनी थोडंसं सहारा वाटेल. हा तू तू बी नको टेन्शन घेऊ, ते बाबांनी येतोच मी. तेजूचे बाबा आपल्याला जा लागते बरं, हां जा लागते आपल्याला उद्या.
हो शांता, जाऊ ना आपण, जाऊ, दोघे जण जाऊ आपण. जे सासू सासरे तेवढा आपला सहारा वाटीन.
हो ना, नातेवाईक कशा कामात नाही तर कशा कामात असतात. आपल्या पोरीच्या घरी एवढं मोठं संकट आलं आणि आपण इथं नाही. नाही, उद्याच जाऊ आपण, उद्याच जाऊ.
ठीक आहे ठीक आहे, येऊ दे ना ते जुळीन पाहुण्याला येऊ दे, मग आपण जाऊ.
उद्या आता मम्मी येणार, मम्मी आली ना तर सर्व व्यवस्थित होईल, कारण माझी मम्मी खूप धाडसी आहे, खूप धाडसी.
तेजस्विनी,
काय करावं कसं करावं काही समजूनच नाही राहिलं मला तर.
तेजस्विनी.
आला का तू कुलदीप, आला का? मग माझं लक्षच नाही, केव्हा आला?
अगं आता चालू मी, तुझं लक्ष कुठं होतं?
अरे मी असं विचारामध्ये होती ना, मम्मीचा फोन आला होता माझ्या, मम्मीसोबत बोलता बोलता विचारामध्ये चालली गेली.
मम्मीचा तुझ्या आला होता का फोन? अच्छा अच्छा, काय म्हणते तुझी मम्मी?
अरे मी पप्पाला फोन केला होता ना माझ्या, सांगितलं होतं पप्पाला मी सर्व आपल्या घरचं मॅटर, किती मोठं संकट आलं आपल्या फॅमिलीवर. तर पप्पानं मम्मीला सांगितलं, मम्मीने मग मला कॉल केला.
कशाला सांगितलं तेजस्विनी, कशाला त्यांना टेन्शन देत बसली विनाकारण? ते इंडियामध्ये राहतात सर्वजण, आपण अमेरिकेमध्ये राहतो, कशाला टेन्शन देत बसली त्यांना?
अरे पण टेन्शन इंडियामध्ये आलं ना, अमेरिकेमध्ये थोडी ना आलं.
हो पण आता ठीक आहे ना, आपण चालू ना, आता चालू आपण, नाईटला फ्लाईट आहे. सर्व पॅकिंग करून ठेवली का तू?
मी एक बॅग पॅक केली, होईल ना एक बॅग मध्ये होईल नाही ना, आपण रिटर्न पण यावं लागेल ना आपल्याला. एकच बॅग पॅक केली.
नाही, दोन बॅग पॅक कर, कारण किती दिवस राहावं लागते किती नाही माहीत नाही.
का बरं, काय झालं आता?
काही नाही झालं ग, पण तिथे गेल्यानंतर समजणार ना सर्व. तर तू जरा सामान पूर्ण पॅक करून घे, थोडंसं जास्त पॅक कर.
Okay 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 okay, light ना, लाईट आहे ना? ओके. अरे मी तर विचारातच गुंग झाली होती, सॉरी. बस ना, मी पाणी आणते तुला.
ठीक आहे बेबी, घेतो मी हाताने घेतो. ठीक आहे, ओके, आराम कर, रेस्ट कर, रेस्ट कर.
Thank you dear, thank you. खूप रेस्टची आवश्यकता आहे मला खूपच जास्त. तू घेतो का हातानं पाणी? ओ thank you, thank you.
हो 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 हो, मी हाताने घेतो पाणी, हो घेतो हातात. कर रेस्ट कर, कर रेस्ट.